आता इथं नाही, अगदी बरोबर.
ते मला का जरा ते समितीचे
ते नंतर फोनवर बोल.
नाही बोलत.
हेच आहे ना, समितीमध्ये प्रमुख आहे ना
मग काय केलं समितीचं?
दादा, मी काय केलं, मी तुम्हाला कधीतरी एकदा भेटून ना मी मीटिंग वाईज सांगतो मी काय काय केले ते. आता मला सगळ्या सोयऱ्याचं काय झालं, आपण ऐका ना, सगळ्या
सगळे सोयऱ्याच विषय चालला, बाकीच्या बद्दल तर उपसमितीच्या बद्दल तर माहिती नाही आपल्याला.
नाही नाही अगोदर तर
सोयऱ्याच्या बाबतीत आपण पब्लिक डॉमेन मध्ये ड्राफ्ट टाकला, हरकती आल्यावर ते रेकॉर्डवर ते घ्यावे लागते, त्या रेकॉर्डवर घ्यावेच लागतात ना, आपल्या नियमाने घ्यावे लागतात. उद्या कोर्ट
मी मी सरळ सरळ सांगितलं, तुम्ही यायलाच नव्हतं पाहिजे, म्हणजे मला बोलताच यायला, म्हणजे एका आधारात होते वेगळा,
नाही हो दादा, असं नाही. तुमचा शब्द मी तरी कधी खाली पडू नाही.
म्हणूनच म्हणतो तुम्ही यायला नव्हतं पाहिजे,
मी तुम्हाला भाऊ म्हणून आलो. मी फोनवर तुम्हाला दादा म्हणतो नेहमी, का नाही म्हणत?
त्यामुळे तर अडचण झाली ना.
तर माझ्याकडे बघा, पहिल्यांदा आलोय मी, दोन वर्ष दीड वर्ष आंदोलन चाललंय. दादा मी आलो का कधी? तुम्ही वेळ द्या, तुम्ही सांगा इतक्या वेळात द्या. मी तुम्हाला आता सांगतो, लगेच आपण अधिकाऱ्यांना बोलू बाबा किती दिवस लागणार आहेत. उद्या पहिली बैठक तुम्ही कोण प्रतिनिधी पाठवा उद्या बैठकीमध्ये आपण बार चार.
आपले आपले विषय इथं सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी.
हा हा
गिरीश महाजन साहेबाचं आपलं ठरलं होतं मराठा कुणबी एक कायदा दोन हजार चारचा, त्याच्यात दुरुस्ती करायची, पण त्याला आधार लागतो.
मी नव्हतो त्यावेळी.
नाही नाही, मी तुमच्या कानावर टाकून ठेवायला लागलो, त्यांना विचार वाटलं आधार आधार लागून तो सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळाला आपल्याला, सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळाला.
मिळालं.
केसेस आंतरवालीतल्या आणखीन मागे घेतल्या.
एक मिनिट, मी फक्त लिहून घेतो ते नवीन ह्या मला विषय माहिती आहे, मराठी आणि कुणबीचा ना,
हा, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करायला आधार पाहिजे होता, सत्तावन्न लाख नोंदी मराठा कुणबी असल्याने मिळाल्या. मग आणखी किती कायदा पारित झाला किती आधार लागून
आणि हे केसेस ना, केसेस पुणे, ते सगळे सोयरे तुम्हाला पाठवायचे, ती लिहून घेतो.
सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी राहील. हा, तरी दोन नंबरला टाका, नको परत बोलवायला.
तो तो मुद्दा पाहिला,
हा,
सगळे सोयरीत मुद्दा पाहिला, सगळे सोयरी. हा,
आणि तीन आंतरवाली मधल्या किंवा सगळ्या राज्यातले केसेस
आंतरवाली राज्यातल्या डीसीएम साहेब आणि पीएम साहेब दोघं म्हणले तर लगेच घेतो म्हणले होते चार दिवसात, त्याला झाले साडेनऊ महिने
हे तर निर्णय झाला ना,
केलेत ना. मी सांगतो ना एक ते मी सांगतो केसेसचं काय झालं दादा, सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या
हा निर्णय झाला.
ते राहिले साहेब हैदराबादचे गॅजेट राहिले चार नंबर.
डांगे साहेबांनी सगळ्या मागण्या लिहून दिलेल्या आहेत.
नाही, मी उद्या ही जी बैठक मी स्वतः
आणि शिंदे साहेबांच्या समितीला एक वर्षाची मुदत वाढ.
शिंदे समिती, जस्टिस शिंदे समितीला
हो, म्हणजे नोंदी शोधतात ना ते.
ते चालू ठेवायचं काम.
हा, ते तीन महिने दिले शिंदे साहेबांनी आपल्या वाढवून, मुख्यमंत्री साहेबांनी त्याला एक्स्ट्रा ते तीन वाढून दिले. एक वर्ष.
तुमचं म्हणणं एक वर्ष.
हा, म्हणजे त्याचा अंतिम निर्णय
मी तुम्हाला केसेसच सांगतो. सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली कमिटी, त्या कमिटीवर सुद्धा मी आहे. हे गुन्हे मागे घ्यायचे. आता त्याच्यामध्ये दोनच गोष्टी आहेत. पाच लाखापेक्षा जास्त जो नुकसानाचा कायदा एक पूर्वी आपण केलेला आहे. पाच लाखापेक्षा जास्त मालमत्तेचं नुकसान असेल तर ती घेता येत नाही. आणि गंभीर इंजुरी म्हणजे सिरियस, म्हणजे डोकं फोडलंय किंवा असं काय झालंय, तर त्याच्या दोन तीन बैठका झाल्या. काही गुन्हे आपण मागं घेतलेत, पार घेतलेले तसं नाही, काही राहिलेत. त्या सुद्धा बैठका दोन महिन्यात आचारसंहितेमुळे मग कुठल्याच मिटिंग आपल्याला घेता आल्या नाही.
मिटिंग झालीच नाही.
ही
आमच्या अंतरवालीत घ्यायला आम्ही काय केलं, आम्हीच मार खाल्ली. आमचं तीन साठ आम्हाला तर गोळ्या लागल्या, आता गोळ्यात पायात ताबडतोब घेतो म्हणले. त्याचा काय प्रॉब्लेम आहे? आमचं झाले का मार खाऊन आंतरवालीचे.
उद्या मला वाटतंय दादा, दोन माणसं तुम्ही कोणी तुमची पाठवा.
आमच्या रक्षात कोणी येणार नाही. आम्ही फोनवर.
मी घेतो ना मिटिंग, मी स्वतः घेतो.
हा, तुम्ही घ्या, तुम्हीच काय ठरवा ठरवा काय आहे, तुम्ही काय करा, आम्हाला ह्या तीस जूनच्या आत सगळं क्लिअर करून द्या.
म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मी शंभर टक्के मिटिंग घेतो. साहेब, आज दिवस किती आहे सांगा ना, आज तारीख किती आहे?
अजून काहीच नाही.
आज तेरा आहे, आज तेरा आहे.
चौदा. पंधरा दिवसात साहेब होणार नाही, किमान एक महिना तरी दिला पाहिजे.